शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
ह्या सिनेमाची कन्सेप्टच इतकी भारी आहे, इतकी अप्रतिम आहे आणि इतकी तरल आहे की मला या चित्रपटाचे दिग्दर्शक आकाश शिंदेनी ज्यावेळेला ती वन लाईन सांगितली.
Roll camera. My 4, take 1. Action.
एक खूप सुंदर डिवाइन असा अभंग रेकॉर्ड केला.
आणि एका वेगळ्या विषयावरती ही फिल्म आहे.
आकाशनी खूप जास्त अभ्यास केलाय त्या गोष्टीवर आणि त्याला माहिती आहे परफेक्टली की मला काय हवंय आणि कसं हवंय ते.
मी अतिशय सुंदर रोमॅन्टिक गाणं रेकॉर्ड केलं.
आकाश शिंदे आमच्या चित्रपटाचे डिरेक्टर आहेत. छान लिहिलेली आहे आणि माझं कॅरेक्टर नेहमीप्रमाणे मस्त हलकं फुलकं आहे.
दिग्दर्शक आहेत आकाश विष्णू शिंदे. त्यांचं काम कसं काढून घ्यायचं आहे, त्यांचं व्हिजन त्यांना कसं मांडायचं आहे, या गोष्टी त्यांना खूप नेमक्या कळतात. आणि अशा दिग्दर्शकाच्या सानिध्यात आपण काम करणं म्हणजे आपल्याला देखील कुठेतरी काही गोष्टी शिकायला मिळतात.
अबीरने जर्मनीत फडकावली मराठी सिनेमाची पताका. अबीर या मराठी चित्रपटाचा डंका थेट साता समुद्रापार. संगमनेरातील घुलेवाडी येथील राहणार आकाश विष्णू शिंदे यांनी या सिनेमाचे दिग्दर्शन केले असून शंभू एंटरटेनमेंट निर्मित असा हा सिनेमा आहे. त्या सिनेमामध्ये घुलेवाडी येथील राहणार संगमनेर पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील राऊत यांचे चिरंजीव अभिनेते रोशन राऊत यांनी देखील या चित्रपटामध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे. या चित्रपटाचे निर्माते सुदेश वसंतराव झावरे हे असून या चित्रपटामध्ये पायल जाधव, निखिल चव्हाण, देविका दफ्तरदार, अविनाश नारकर, गणेश देशमुख, प्राजक्ता हनमघर, गार्गी फुले, यश डिमरे अशा दिग्गज कलाकारांनी भूमिका साकारली आहे. वर्णभेदावरून समाजातील कित्येक स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन अजूनही तोच आहे जो बदलला नाही. त्यामुळे त्यांची बौद्धिक व आत्मिक गळचेपी होते. त्यांच्या कलागुणांकडे बघण्यापेक्षा त्यांच्यातील कमी बघितली जाते. स्त्री मनोधैर्यतेने उभी राहावी, तिचा भेदभाव होऊ नये ही गोष्ट लक्षात घेता आम्ही अबीर चित्रपटाची निर्मिती केली आहे. हा चित्रपट बघितल्यानंतर अनेक स्त्रियांना समाजात खंबीरतेने उभे राहता येईल, तसेच त्यांच्यावरचे अत्याचार थांबतील, हा या चित्रपट तयार करण्यामागचा उद्देश आहे.
22व्या इंडियन फिल्म फेस्टिवल स्तुतगार्ट जर्मनमध्ये अबीर या चित्रपटाची निवड झाली आहे. जगभरातील 194 देशांमधून आलेल्या हजारो चित्रपटांमधून केवळ 3 भारतीय चित्रपटांची निवड झाली असून त्यातील अबीर हा एकमेव मराठी चित्रपट आहे. तसेच ऑस्कर आणि कान्सनंतर जर्मनीतील हा चित्रपट महोत्सव मानाचा समजला जातो. या यशाबद्दल रोशन राऊत यांचे जिल्ह्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत असून माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, दुर्गाताई तांबे व डॉक्टर जयश्री थोरात यांनी अभिनेता रोशनला पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार, मी रोशन सोनेराव, शंभू एंटरटेनमेंट निर्मित, दिग्दर्शक आकाश विष्णू शिंदे सर. आम्ही लवकरच चांगली कथा तुमच्यासमोर घेऊन येत आहे आणि नुकताच 22व्या इंडियन फिल्म फेस्टिवल स्टुटगार्ट येथे आमच्या फिल्मचं ऑफिशियल सिलेक्शन झालं. त्यासाठी संपूर्ण टीमचे हार्दिक अभिनंदन. आणि वैयक्तिक मला खूप आनंद होते की माझी पहिली डेब्यू फिल्म आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत गेली, तर खूप आनंद होते आणि thank you so much संपूर्ण टीमचे. आणि मराठीतले दिग्गज कलाकार देविका दफ्तरदार, निखिल चव्हाण, पायल जाधव, यश ढिमले, गणेश देशमुख सर, गार्गी फुले यांच्यासोबत मला काम करण्याची संधी भेटली. आणि आमच्या चित्रपटाचे दिग्दर्शक आकाश विष्णू शिंदे सर, एक्सेलंट डिरेक्टर. त्यांचं विजन त्यांना माहिती आहे की कोणाकडून कसं काम काढून घ्यायचं हे त्यांना परफेक्ट आयडिया त्या कामाबद्दल. आणि त्यांचे पण खूप धन्यवाद की या कॅरेक्टरबद्दल त्यांनी माझी पात्रता ओळखली आणि मला ते काम दिलं आणि त्याच्यामध्ये मी माझे 100% दिले. तर आमच्या चित्रपटाचं नाव आहे अबीर. लवकरच तुमच्या भेटीला येईन. तुमच्या शुभेच्छा अशाच आमच्यासोबत असू दे. धन्यवाद.